प्रभाग क्रमांक 5, 9, 16 आणि 17 या जागांवरून रिपब्लिकन पक्ष थेट मैदानात उतरलाय. रिपब्लिकन पार्टीचा थेट आग्रह, प्रभाग 5, 9, 16 आणि 17 आम्हालाच मिळायला हवेत. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या आधीच महायुतीत खळबळ उडवणारा राजकीय स्फोट झालाय. रिपब्लिकन पक्षानं थेट केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आणि आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदासजी आठवले यांच्याकडे अधिकृत पत्र देत महायुतीकडून विद्यमान नगरसेवक राहुल कांबळे आणि शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे यांनी प्रभागांची ठाम मागणी केली आहे आणि त्यामुळेच नगरच्या राजकारणात चर्चांना उधाण आलंय. या पत्रामध्ये अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या 4 महत्त्वाच्या प्रभागांमध्ये जागा देण्याची स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 5, 9, 16 आणि 17 या प्रभागांचा यात समावेश असून काही प्रभाग अनुसूचित जाती महिला राखीव असल्याचंही यामध्ये नमूद करण्यात आलंय. विशेष म्हणजे या मागणीची प्रत पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील आणि आमदार संग्राम भैया जगताप यांनाही पाठवण्यात आली आहे. त्यामुळे महायुतीतील जागा वाटपाच्या चर्चांना आता अधिक तीव्र वळण मिळणार असून अंतर्गत अस्वस्थता उघडपणे समोर येताना दिसतीये. आता प्रश्न एकच आहे, रिपब्लिकन पक्षाची ही थेट मागणी महायुती मान्य करणार का, की अहिल्यानगरच्या राजकारणात यामुळे नवा संघर्ष पेटणार? याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. यावेळी सुनील साळवे, किरण दाभाडे, राहुल कांबळे, अविनाश भोसले, शिवाजी साळवे, सुदाम भिंगारदिवे, गणेश कदम, बापू जावळे, भगवान साळवे आदींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
सुरू करायचं का? अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक 2025 हा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाला 4 जागा मिळाल्या पाहिजेत ही मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेबांना पक्षाच्या शिष्टमंडळाने मुंबई येथे दिलेली आहे. आठवले साहेबांच्या आदेशावरून भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे पक्षाचे निरीक्षक आमदार पाचपुते साहेब यांना रिपब्लिकन पक्षाच्या शिष्टमंडळाने भेटून अहिल्यानगर शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाची ताकद मोठी आहे आणि त्या अनुषंगाने रिपब्लिकन पक्षाला प्रभाग क्रमांक 9 मध्ये अ अनुसूचित जाती, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 16 अ अनुसूचित जाती महिला, प्रभाग क्रमांक 17 अनुसूचित जाती पुरुष आणि प्रभाग क्रमांक 5 अनुसूचित जाती महिला या 4 जागेंची मागणी आम्ही भारतीय जनता पक्षाकडे केलेली आहे आणि या पक्षासाठी आमच्याकडे प्रबळ असे उमेदवार आहेत. यामध्ये विद्यमान नगरसेवक राहुल कांबळे यांनी प्रभाग क्रमांक 17 मधून मागची निवडणूक जिंकलेली आहे आणि प्रभाग 9 मधून मागच्या वेळेस आमचा उमेदवार कमी मताने पराभूत झालेला आहे. यावेळेस रिपब्लिकन पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे हे 9 मधून उमेदवारी लढवणार आहेत. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 16 आणि 5 मध्ये देखील, 17 मध्ये देखील आमच्याकडे उमेदवार, प्रभावी उमेदवार आहेत, ते उमेदवार निवडून येणार आहेत. रिपब्लिकन पक्षाची मतं ही निर्णायक आहेत. शहरामध्ये भारतीय जनता पक्षासोबत रिपब्लिकन पक्ष राहिल्यास नक्कीच याचा फायदा भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना सर्व प्रभागात होणार आहे. याचा विचार करून रिपब्लिकन पक्षाच्या हक्काच्या 4 प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीने आमच्या पक्षाला उमेदवारी द्यावी ही आग्रही भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे आणि तशा पद्धतीनं आश्वासन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेलं आहे आणि आम्हाला जागा सोडण्याबाबत त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊ असं या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.